घरासाठी आपल्या स्वतः मराठी माणसाच्या घरासाठी लढाई करतो आणि आपल्याला ह्याच्यामधून काय उत्पन्न होत नाही. पण बिल्डर लोकांच्या घशामध्ये सगळे धनी भिनी हे मंत्री लोक बिल्डरला द्यायला तयार आहे, पण घरी या मिल कामगाराला घर द्यायला तयार नाही आहे. आपण हर टायमाला बावीस वर्ष झाले मी बघतोय, लढाई करतोय आणि ह्या मिल कामगार एकशे पाच माणसं उत्पन्न झाली तरी त्यांना डोळे खोलत नाही की हा मिल कामगार आहे मराठी आणि त्यासाठी घर देऊ शकत नाही. पण आमचा लास्टचा निर्णय बघा, आम्ही ज्या मिलमध्ये या लोकांनी टावर बांधले तिथं आम्ही मिल कामगार घुसून आमचे घरं बांधणार. असे बी आम्हाला पैसे भरायचे, तसे बी पैसे भरायचे, पण आम्ही भरून करणार, आम्ही सोडणार नाही आमचा हक्क. तुम्ही किती बी हे करा आणि तुम्ही आता जे करताय इलेक्शनसाठी करताय, बाकी कुठच्या गोष्टीसाठी करत नाही आहे. हा मिल कामगार बाहेर का पाठवता? तुम्ही पाठवा ना त्या मिल कामगाराच्या पोराला, द्या तिथं तीस तीस हजारची नोकरी, तो मिल कामगार का नाही बाहेर राहणार? ते होणार नाही तुम्हाला. मिल कामगारांना बाहेर घरं द्या, पनवेलला द्या, इकडं द्या, तिकडं द्या. अरे साधे अठ्ठावन्न मिलच्या घरामध्ये घर बांधले तर एवढे मिल कामगार बसतील. हा तुम्हाला विचार येत नाही, पण बाहेरून पैसा येईल तो आमच्या खिशात जाईल. आणि ह्या गोष्टी करायसाठी आज मिल कामगार हा रस्त्यावर उतरला, हा तुम्ही लक्ष देऊन करा. नाही तर जास्तीत जास्त आंदोलन करायचं आहे. जेवढे घरी बसले तेवढे कामगार बसले, तुम्ही तुमच्या हक्कासाठी बाहेर नाही उतरलात तर हे जर तुम्हाला निर्णय पुढे भेटणार नाही. तुम्ही याच्यासाठी उतरलं पाहिजे. आज तुम्हाला केले पाहिजे, तुमच्या पोरा बाळांना घर भेटले पाहिजे, तुमच्या पोरी बाळांना वारस हा त्यांच्या मुला बाळ ते लोकांनी हक्काने केलेले आहे. एवढ्या जमिनी वाचवल्या ते कामगारांनी वाचवल्या अठ्ठावन्न मिलचे, कोणी मंत्र्यांनी कोणी हे लोकांनी नाही वाचवले, बिल्डर लोकांनी. आज त्या लोकांना झोपड्यात ना हाकवता तुम्ही बिल्डर लोक, तर तुम्ही मिल कामगारला का नाही हाकलवणार? तुमचे खिसे भरलेले आहे सगळे. आणि मिल कामगारांना ह्यातून बाहेर हाकलायचं आहे, बस इथून हाकवा, यांना बाहेर जाऊन दे. जेवढे नगरामध्ये झोपडपट्टी असेल तेवढी काढून टाका, जशी मिल काढली तशी झोपडपट्टी काढा. हा धनी लोकांचा, या बिल्डर लोकांचा आणि हे मंत्री लोकांचा हा विषय बनलेलाच आहे पक्का, याचा काही कमी नाही होणार. आणि काही याच्यासाठी आपल्यासाठी आपण लढून घेतलेच पाहिजे आणि हात सोडला नाही पाहिजे, तरच आपल्याला पुढचा मार्ग भेटेल, नाही तर मुंबईमध्ये राहणं मुश्किल होणार आपल्याला. आज सगळ्या कामगारांना विनंती करून सांगतो, आज माणसा लोकांची एक लाखांची फॉर्म नाही भरले, आज काढतो उद्या काढतो, खाली आश्वासन देता आता निघणार आता निघणार आता निघणार, पण म्हाडामधून फॉर्म काय तो भरायसाठी काढत नाही.
मिल कामगार येतोय जातोय, मिलच्या इथून धक्का खातोय. आज ही मुंबई होती काय? लालबाग पासून तर खटाव मिल पर्यंत हा माणूस एक लाखाच्या वर हा रस्त्यावर दिसत होता तिन्ही पाळींना. आज त्या माणसाला तुम्ही मुंबईच्या बाहेर पाठवायची विचार करताय. मग हा माणूस सोडणार नाही. आम्ही लास्ट पर्यंत लढू आणि आमचा हक्काचा घर आम्ही घेऊ.